नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचा विधान परिषद निवडणुकीत विजय. महायुतीच्या उमेदवारीवर दुसऱ्या फेरीत विजय. मिरजेत आणखी एका बालकाला स्वाईन फ्लू, 11 जणांचे अहवाल मात्र निगेटिव्ह. आणि मिरजेत वारकऱ्यांसोबत डॉक्टरांनी धरला विठ्ठल नामाचा ठेका. वारकऱ्यांसाठी सेवांकुर भारत संस्थेकडून मोफत आरोग्य तपासणी.